नमस्कार, मी किरण भिकन भुजबळ एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे नाचणाऱ्या मुली आणि कवयित्री आहेत कवयित्री लक्ष्मी यादव. नाचणाऱ्या मुली, नाचणाऱ्या मुली, होय त्याच त्या. त्यांना छिछोर छिछोर मुली पण म्हणतात. नाचत असतात कुठेही, घरात, शाळेत, रस्त्यावर, पबमध्ये, तमाशात, रील्समध्ये, कशासाठीही नाचतात त्या. उत्सव, पैसा, प्रसिद्धी, परंपरा या अंग हलवत, अंग दाखवत, अश्लील हावभाव करत ओढतात पुरुषांना आपल्या जाळ्यात, भडकावतात त्यांची माती आणि शरीरे सुद्धा. या मुली कलंक असतात आई, बाप, समाज आणि देशासाठी. या कमअस्सल मुलींचं नामोनिशाण संपवलं पाहिजे. या नाच्या मुलींपेक्षा लाखोपटींनी चांगल्या असतात. असंख्य पदके मिळवूनही देशाची संस्कृती सांभाळत, कधीही अंग न हलवता, अंग न हलवणाऱ्या, चेहऱ्यावर मेकअप न थापणाऱ्या, ओठांच्या चोची न रंगवणाऱ्या, डोक्याचे केस सुद्धा पुरुषांच्या नजरेस न पडू देणाऱ्या मुली, अशा चारित्र्यवान मुलीच जन्मल्या पाहिजेत. अशा चारित्र्यवान मुलीच जन्मल्या पाहिजेत. तमाशात पोरी नाचवून त्यांच्या अंगावर पैसे उधळणाऱ्या, बारमध्ये दारू ओतणाऱ्या पोरींच्या स्तनांना हात लावणाऱ्या, बाई दिसली की अंगचटीला जाणाऱ्या, पबमध्ये मिरवणुकीत दारू रिचवून बेधुंद नाचूनही कधीही न बिघडणाऱ्या या सभ्य पुरुषांच्या समाजात मुलींनी कसं बाईसारखं मर्यादेत राहावं. या सभ्य पुरुषांच्या समाजात मुलींनी कसं बाईसारखं मर्यादेत राहावं. नाहीतर अशा बिनधास्त नाचणाऱ्या पोरींना अग्निपरीक्षा देऊन सीतेसारखं उदरात जावं लागणार. लक्ष्मण रेषा ओलांडली की त्यांची निर्भया होणार. हो, लक्ष्मण रेषा ओलांडली की त्यांची निर्भया होणार. आणि आम्ही संस्कृती वाचवली म्हणत जगभर मिरवणार. आणि आम्ही संस्कृती वाचवली म्हणत जगभर मिरवणार. या नाचणाऱ्या मुली. ही कविता होती कवयित्री लक्ष्मी यादव यांची, नाचणाऱ्या मुली.